दिल्लीपासून गल्लीपर्यंत इतर कुठल्याही नेत्यांना मातोश्रीवर यायला भाग पाडण्याची बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा राखणं उद्धव ठाकरे यांना जमलं नाही. त्यांना मातोश्री बाहेर पडून दिल्ली गाठावी लागली हे खरंय, पण उद्धव ठाकरे यांना राजकीय वास्तवाची जाणीव झाल्यानं त्यांनी ते केलं. मातोश्री सोडून दिल्ली गाठली, गांधी परिवारांची भेट घेतली, बाकीच्या काँग्रेस नेत्यांशी त्यांनी वाटाघाटी केल्या. हे सगळं गेल्या 3 दिवसात घडलं. पण उद्धव ठाकरे यांच्या शिष्टाईपुढे काँग्रेस नेते नमले नसल्याची बातमी आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभेच्या तोंडावर महाविकास आघाडीतील बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी दिल्ली दौरा केला. विधानसभेला अधिक जागा आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा अशा दोन महत्वाच्या मागण्या घेऊन ठाकरे दिल्लीला गेले होते, पण या दौऱ्यातून त्यांच्या हाती काहीही लागलं नसल्याचं बोललं जात आहे. लोकसभेला काँग्रेसनं ठाकरेंसमोर नमतं घेतलं, त्याचे सगळं हट्ट पुरवले, सांगलीसारखी पारंपरिक जागा सोडली, पण तरीही ठाकरेंना काँग्रेसपेक्षा कमी जागा मिळाल्या. महाविकास आघाडीत सर्वात कमी स्ट्राईक रेट ठाकरे सेनेचा राहिलाय. अनेक महत्वाच्या जागा त्यांच्या पक्षानं गमावल्या आहेत. या सगळ्याची आठवण काँग्रेस नेत्यांनी ठाकरेंना दिल्ली दौऱ्यात करून दिल्याची समजतीये. काँग्रेसचे दिल्ली आणि राज्यातील नेते आता ठाकरेंसमोर नमतं घेण्याच्या तयारीत नाहीत. उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी ठाकरे सेनेनं केली आहे. हा मुद्दा उद्धव ठाकरेंनी काँग्रेस नेत्यांच्या बैठकीत मांडला, पण त्यांची मागणी मान्य झाली नाही. भाजपचे नेते ठाकरे कुटुंबावर सातत्यानं आरोप करतायत, तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर केल्यास भाजपच्या हाती आयतं कोलीत मिळेल, निवडणूक व्यक्ती केंद्रित होईल, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल, अशी काँग्रेस नेत्यांनी ठाकरेंना सांगितलंय. लोकसभेला आपण पंतप्रधान पदाचा चेहरा न देता लढलो म्हणून आपल्याला चांगलं यश मिळालं, याची आठवण देखील काँग्रेस नेत्यांनी ठाकरेंना करून दिली आहे. ज्याचे जास्त आमदार निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री असेल, असं सूत्र काँग्रेसने ठाकरेंना सांगितलंय. जागा वाटपाबाबत अधिक जागांसाठी आग्रह धरणाऱ्या ठाकरेंना काँग्रेसच्या नेत्यांनी लोकसभेतील चुकांची आठवण करून दिली. ठाकरेंच्या हट्टामुळे काँग्रेसनं सांगलीची जागा सोडली, पण तिथं काँग्रेसचा बंडखोर निवडून आला. ठाकरेंचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हातकणंगले, संभाजीनगर सारख्या जागांवर शिवसेना कमी पडली. अनेक ठिकाणी उमेदवारांची निवड योग्य नव्हती, अशा चुकांचा पाढाच काँग्रेसच्या नेत्यांनी ठाकरेंसमोर वाचून दाखवला.
रायगडची जागा ठाकरेंनी जिंकली असती तर अजित पवार गट शून्यावर आला असता. सिंधुदुर्ग, रत्नागिरीत अधिक ताकद लावली असती तर नारायण राणे आणि त्यांच्या मुलांचा चाप बसला असता. संभाजीनगरात मराठा आरक्षणाचा असलेला जोर पाहता तिथं मराठा उमेदवार द्यायला हवा होता. हातकणंगलेमध्ये अधिक जोर लावायला हवा होता, अशी लांबलचक यादी काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंसमोर वाचून दाखवल्याचं सूत्रांची माहिती आहे. लोकसभेला काँग्रेस राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. शरद पवारांनी केवळ 10 जागा लढवल्या, पण त्यातल्या 8 जागा निवडून आणल्या. काँग्रेसनं थेट लढतीत भाजपच्या उमेदवारांना पाणी पाजलं, तर शरद पवारांनी अजित पवारांना शह दिला. पण ठाकरेंचा स्ट्राईक रेट मात्र शिंदे सेनेपेक्षा कमी राहिला. या सगळ्याचीच आठवण करून दिली. विधानसभेला काँग्रेस बॅकफुटवर येणार नसल्याचं काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंना या सगळ्या माध्यमातून सुनावलंय. लोकसभेला अधिकच्या जागा दिल्या, पण विधानसभेला मात्र लोकसभेचा परफॉर्मन्स आणि सध्याच्या ताकदीच्या आधारेच जागा वाटप होईल. निवडून येण्याची शक्यता असलेल्याला जागा दिल्या जातील. काँग्रेस स्वतःच्या हक्काच्या जागा सोडणार नाही. लोकसभेला केलेली तडजोड विधानसभेला होणार नाही, असा स्पष्ट संदेशच काँग्रेसने उद्धव ठाकरेंना दिल्याचं समजतंय. जिंकण्याची शक्यता असेल त्याच जागा घ्या आणि स्ट्राईक रेटवर लक्ष द्या, असं काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे विधानसभेला ठाकरेंना काँग्रेस समोर जुळून घ्यावं लागेल हे मात्र नक्की. पण या भेटीतून काँग्रेसनं पवारांना देखील संदेश दिलाय. ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या तर तुमचंही मुख्यमंत्री पदाचं घोडं पुढं दामटलं चालणार नाही, हा तो संदेश आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.